संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजाची आषाढी वारी सोळा दोन हजार चोवीस तर याच्या संदर्भात सहा जुलैला सातारा जिल्ह्यामध्ये वारीचे आगमन होणार आहे आणि त्याच्यानंतर सात तारीखला दोनमध्ये सहा आणि सात हा दोन दिवशी दोन्हीमध्ये मुक्काम असणार त्याच्यानंतर आठ तारीखला तरलगावमध्ये मुकाम असणार नऊ तारीखला फलटणमध्ये मुक्काम दहा तारीखला ते बजटमध्ये मुकाम करतील त्याच्यानंतर अकरा तारीखला सोलापूरमध्ये जातील तर याच्याबद्दल प्रशासनाने जे काही तयारी करणे आवश्यक आहे ती संपूर्ण तयारी प्रशासनाद्वारे आता करण्यात आलेली आहे याच्यासाठी मागचे दोन महिन्यामध्ये चार मिटिंगही झालेली आहे मागचे एक वर्षामध्ये आपण जवळपास प्रत्येक महिने जे आपले वाजेचे जे काही प्रतिनिधी आहेत ते आमच्याकडे येतात आणि त्याचे बरेचसे प्रश्न असतात त्या प्रश्नी आम्ही बलापैकी एनशे नगर टक्के सॉर्ट आउट केलेले प्रत्येक दोन महिन्याला मिटिंग घेऊन तयारी जी शासनाच्या तर्फे आता झालेली आहे त्याच्यामध्ये जे स्थल आहे ज्या ठिकाणी ते मुकाम करतात तिथे सर्व सुव्यवस्था करणे तिथे मंडप टाकणे त्या ठिकाणी खड्डे साईड पट्टे त्यांना दुरुस्त करणे पालखीचे ठिकाणचे स्ट्रक्चर ऑडिट करून घेणे हा सर्व तयारी आपण केलेली आहे यावेळी आपण अठराशे फिफ्टी शौचालय उपलब्ध करून देणार आहोत मागचे वर्षी पंधराशे शौचालय होते यावेळी आपण अठराशे फिफ्टी शौचालय उपलब्ध करून देणार आहोत आणि त्याची स्वच्छतासाठी तीनशे लोकांची टीम देणार आहोत जेणेकरून प्रत्येक दिवशी कमीत कमी चार पाच वेळी त्या फिफ्टी शौचालयाची स्वच्छता करतील आणि आपल्या वाडीमध्ये जे काही श्रद्धालू येतील त्या सर्वांना चांगल्या पद्धतीने ते दे स्वच्छाने स्वच्छ स्वच्छ आपण उपयोग करून देऊ याशिवाय तात्पुरते पालखी मार्गावर सदतीस ठिकाणी आपण स जवळपास चौहर मुदा मुदाची उभा उभा केलेली आहे तर ती ॲडिशनल सोय यावेळी आपण उपलब्ध करून देतो आहे महिलांसाठी स्नान घे बारा ठिकाणी निश्चित केलेली आहे आणि चोवीस बनतीस महिला स्नान ग्रें घेण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे तात्पुरते निवारा केंद्रितसुद्धा आपण पालखी के मार्गा वड़ेगाँव तरडगाँव बडनी कापड़गेगाँव चिरो राजूरी लिंभुरे पिंपरत निल वड़जल कालज जाधववाड़ी अच्छे अपनी व्यवस्था के लिए पीने के पानी के सोर्स है स्रोत है तसे तीन से बाईस जीर चौपरे बोरवल नौ सार्वजनिक ठिकाणी पानीटाकी अच्छा पांच वाड़ी पुरवठा आपण सोर्सेस आयडेंटिफाय केले आहे जवळपास साडेतीन हजार टँकर बनण्याची क्षमता हा सर्व सोर्सेसची आहे आणि जवळपास दोनशे पंधरा टँकर